तेव्हा इकडं खस्सीमध्ये आहेत दोन, एकदम मोठ्या साईजमध्ये आहेत. खस्सीमध्ये आहे का? खस्सीमध्ये आहे.
हा, कशी कशी कोठा.
कोणता आहे? कोटामध्ये. काय किंमत सांगताय?
याचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार. आणि वजन किती राहील?
वजन पंच्याहत्तर किलो, पंच्याहत्तर
ओके. खस्सीमध्ये एकदम मोठ्या साईजमध्ये आहे बघा माल. दादा, खस्सीमध्ये आहे ना?
दोन्ही पण.
कोणते आहे ते?
Beetle, Punjab beetle.
Punjab beetle. आणि हाईट लय मोठी आहे यांची, नाही का? हे कोणतं ब्रीड आहे?
नाही, तोतापुरी क्रॉस.
त्याची काय सांगताय?
याचे नव्वद हजार.
नव्वद हजार. हा, इकडं पण खस्सीमध्ये आहेत बघा. एकदम मोठ्या साईजमध्ये आहे खस्सी. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर बघू शकाल मित्रांनो, आज पण बाजार आहे बघा, कंटिन्यू. उद्या पण बाजार राहणार आहे आणि शनिवारी रेग्युलर राहणार आहे बाजार. तर आज सुद्धा बऱ्यापैकी आणि चांगला चांगला माल आलेला आहे. जसं की इकडे तुम्ही पाहू शकाल, पलीकडं सोजत आहे, इथं बोरचा आहे, हे छोटं आहे. इकडनं पण बऱ्यापैकी आहेत बघा. सोजतमधला माल जास्त आहे आणि मोठा माल आहे. माल पाहू शकाल बघा, खस्सी माल आहे बघा हा सगळा.
आगे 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 लो. ओ भतीजा आहे.
<laughs> तर काय रेंज सांगता यांची?
सोळा हजार, सतरा हजार.
सोळा हजार, सतरा हजार. ओके, उद्या असणार आहे का तुम्ही?
हा, उद्या बी आहे ना.
उद्या बी एक खस्सीमध्ये आहेत ना सगळे?
हा हा
ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो दोन चौवेचाळीस एक्कावन्न.
ओके, उद्या पण असणार आहे.
हो,
ओके.
बस झाला आता एवढंच.
ए,
इथं लाव व्हिडिओ, तिथं लाव.
सोळा हजारला कोणतं दाखव, चार घेऊन जातो.
इकडे पण आहेत बघा. दादा, हे आपले आहेत का? कुठून आले होते तुम्ही?
नेवासा कुकाना.
नेवासावरनं. ओके. आता हे कोणते कोणते आहे याच्यामध्ये?
कशी कशी
खस्सी पण ब्रीड कोणतं आहे?
गावरानमध्ये.
गावरानमध्ये आहे का? काय ते रेट सांगता यांचा?
यांचा रेट तीस हजार नाही.
तीस हजार रुपयाने. आणि वजन किती राहील?
वजन चाळीस पन्नास किलो.
चाळीस पन्नास किलो. उद्या असणार आहे का तुम्ही?
उद्या नाही सांगता येत, बकरी नाही येणार.
नाही. ओके, म्हणजे आजचा दिवसच आहे.
आहे ना.
ओके, ठीक आहे. कसा आहे बाजार आजचा दर वगैरे?
बाजार काय अजून गिऱ्हाईक नाही, हो,
गिराईक नाही आहे ना? कंटिन्यू तीन चार दिवस बाजार असल्यामुळे थोडंसं गिरायकावर फरक.
थोडं कमी.
बरोबर. ठीक आहे दादा, धन्यवाद. तर पाहू शकाल अशा प्रकारे मार्केट चालू आहे. गिराईक थोडं कमी आहे आज, काल जास्त होतं. घेतलाय का? विकायला आहे का? कुठून आले होते? कुठून आले होते? आळे फाट्यावर. सोजतमध्ये आहे ना? किती किंमत सांगितली?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. एकच आहे का अजून आहे? काळा पण आहे का? काळ्याचे काय सांगितले?
बत्तीस.
बत्तीस हजार.
पंचेचाळीस.
याचे पंचेचाळीस सांगितले आणि याचे बत्तीस हजार सांगतात ते. बाकी इकडे पाहू शकाल तेव्हा माल बऱ्यापैकी आहे. आज गिराईक कमी आहे. काल गिराईक थोडं जास्त होतं, आज कमी आहे गिराईक.
आता भाऊ गाडीत वगैरे टाकलेली, भरली होती गाडी आम्ही डायरेक्ट राहिलं मग घेतली होती.
सर आज छोटे आहेत.
हा, छोटे चार.
ओके सर आहेत बा. काय किंमत सांगितली यांची?
यांचे सांगितले
कोणची? त्यांचे एक लाख चाळीस हजार दोन्हीचे.
काय सांगितली सर?
साठ हजार म्हणलो, साठ.
साठ हजार. तेव्हा इकडं खस्सीमध्ये आहेत दोन, एकदम मोठ्या साईजमध्ये आहेत, पाहू शकाल. तीन आहेत, तीन. दादा आपले आहेत का? काय किंमत सांगितली?
एक लाख चाळीस.
हा, एक लाख चाळीस जोडीचे.
एक लाख चाळीस.
आणि याचे
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न. पाहू शकाल एक लाख चाळीस हजार रुपये सांगतात ते जोडीचे. साईज तुम्ही पाहू शकाल.
एक लाख चाळीस हजार आणि याचे पंचावन्न सांगितले. बाकीचा माल इकडे आहे बघा. हे बघा. वेगवेगळा माल आहे आणि किमती पण भरपूर आहेत. पण आज थोडं गिराईक कमी आहे. काल गिराईक भरपूर होतं, आज कमी आहे जरा. आणि इकडं पण बघा, खस्सीमध्ये आहे का? खस्सीमध्ये आहे.
हा, कसे कसे कोठा.
कोणतं आहे? कोटामध्ये. काय किंमत सांगताय?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. आणि वजन किती राहील?
वजन पंच्याहत्तर किलो, पंच्याहत्तर
ओके. कुठून आले होते?
शेवगाव.
शेवगाववरनं. काय मागणी वगैरे झाली का?
मागणी झाली.
एकदम बिग साईज मध्ये आहे बघा. ठीक आहे. बाकीचे पण इकडनं आहेत बघा, पाहू शकाल. इकडनं पण आहेत बघा. माल भरपूर आहे, अं, म्हणजे त्या मानाने माल बऱ्यापैकी आलेला आहे. इकडनं पण पाहू शकाल. खस्सीमध्ये एकदम मोठ्या साईज मध्ये आहे बघा माल. दादा, खस्सीमध्ये आहे ना?
दोन्ही पण.
कोणते आहे ते?
बिटल, पंजाब बिटल.
पंजाब बिटल. आणि हाईट लय मोठी आहे यांची.
हा.
काय सांगताय जोडीचे?
नव्वद हजार.
नव्वद हजार. एकदम फुल साईज मध्ये आहे आणि वजन पण बरंच असेल ना यांचं?
हा, ऐंशी पंच्याहत्तर.
ओके, ऐंशी आणि पंच्याहत्तर आहे बघा. कुठून आले होते दादा?
नेवाशावरनं.
नेवासेवर. खस्सीमध्ये काय मागणी वगैरे झाली का?
मागतेत पासष्ट पर्यंत.
हा, सत्तर ला मागत आहेत, पासष्ट.
पासष्ट. मोठे आहेत ना एकदम.
हम्म.
ठीक आहे दादा, धन्यवाद. बाकी इकडे पण आहेत बघा कशी. किती सांगताय
सांगायला एक लाख दहा हजार.
जोडीचे ना? जोडीचे एक लाख दहा हजार सांगतात ते बघा. आणि एकदम मोठ्या साईज मध्ये आहे ही पण. आणि तुम्ही कुठून आले ते दादा? नेवाशावरून. नेवाशाचे भरपूर जण आलेले आहेत बघा.
ठीक.
गाडी नहीं है रे उसकी.
ते ताब्यात त्यांच्या ही खपवायची राहिली आपली.
दादा आपले आहेत का?
हा.
कुठून आले होते?
मंगरूळ पारगाव.
पारगाववरनं. किती आणले?
हम्म. आणले होते स- अठरा.
ओके. काही विक्री झाली का?
हा, दोन चार दिले.
ओके. आता कसे कसा दर चालू आहे?
जसं माल बघून तसा.
ओके. आता हा कितीपर्यंत जाईल?
ह्यो तू गेला पाहिजे पंचवीस हजार.
हा ओके. गिराईक कसं आहे आजचं?
बरं आहे गिराईक.
ओके. काल थोडं जास्त गिराईक होतं, आज लय कमी आहे गिराईक.
हा ना. हा, काल ज्यादाच होतं जरा, पाहिली काल मी बातमी आपली.
हो हा
खाली यायला पाहिजे.
ठीक आहे दादा.
ठीक आहे.
बाकी इकडे तुम्ही पाहू शकता. उद्या पण आहे, उद्याचा पण आहे आणि परवा रेग्युलर शनिवारचा.
कालची ज्यादा होते जरा गर्दी गर्दी.
काल लय काल भरपूर होतं गिराईक, भरपूर होतं.
काल गिराईक भरपूर होत.
बाकी इकडनं तुम्ही पाहू शकाल. इकडे पण आहेत बघा मोठे मोठे. दादा घरगुती आहे का?
हा.
कुठून आले होते?
आम्ही रांजणगाव.
रांजणगाववरनं. काय सांगताय जोडीचं?
तुझं सांगतो ऐंशी हजार.
ऐंशी हजार. आणि याचे पंचवीस पंचवीस हजार.
हे पंचवीस हजार. तुम्ही रेकॉर्डिंग करून पाठवा.
हा, यांचं वजन सत्तरच्या प्लस राहील ना?
जास्त राहील. जास्त राहील, ऐंशीच्या प्लस राहील.
हो हो.
सत्तर पुढे आहे का भाऊ?
तर पाहू शकाल एकदम मोठ्या साईज मध्ये आहे. ठीक आहे दादा. बाकीचे इकडे पण पाहू शकाल बघा, वेगवेगळे आहेत एकदम. इकडं सोजत मध्ये आहे बघा, वेगवेगळे, जसा माल तशी किंमत होते.
नाही.
साडे सत्तावीस. काय कमी होईल का आतमध्ये? च्या आत बोल, आत आत बोल, आत. साडे सत्तावीस बरं, अठ्ठावीस हजाराचं घर नाही द्यायचं, नाही द्यायचं. याला पण खर्च आहे जायला पंधराशे रुपये एका बकऱ्याला. देऊ का?
तर पाहू शकाल अशा प्रकारे व्यवहार चालू होता. ते तेहतीस हजार रुपये शेतकरी सांगत होते आणि अठ्ठावीस हजार रुपयापर्यंत हे मागत होते. म्हणजे जवळजवळ पाच हजार रुपयाचा फरक राहतोय. याच्यामध्ये बाजारामध्ये सांगण्याची किंमत वेगळी असते आणि खरेदीची वेगळी असते, त्याच्यानुसार खरेदी करावा लागतोय. आपला आहे का? कोणता आहे हा ब्रीड? कोणतं आहे?
सोजत क्रॉस.
काय सांगता याचे?
पस्तीस.
पस्तीस. आणि वजन किती राहील?
त्याला तीस पस्तीस किलो.
तीस पस्तीस किलो. कटिंगचं ना?
हम्म.
ॲग्रेसिव्ह आहे का?
हम्म.
एकच आहे का अजून आहे?
तो एक.
हा पण आहे का? हे कोणतं ब्रीड आहे?
नाही, आता तोतापुरी क्रॉस.
त्याचे काय सांगताय?
याचे नव्वद हजार.
नव्वद हजार. एकदम फुल साईजमध्ये आहे दोन्ही पण. ठीक आहे दादा.
एक बोला चलो.
इकडं पण खश्शीमध्ये आहेत बघा, एकदम मोठ्या साईजमध्ये आहे खश्शी.
कितना बोल रहा तुम? हमारा हमने तो तुमने दिया है।
आज कोणता आहे?
गावरानमध्ये काठवाडी.
काय सांगितले?
पस्तीस हजार.
एकच आहे का?
हे काय?
इकडचे. हा, इकडं पण पाहू शकाल बघा, वेगवेगळं ब्रीड आहे. जसं ब्रीड तशी किंमत होते. तर काय किंमत सांगता याची? साठ हजार. कोणता आहे?
गुजरी.
गुजरीमध्ये. साठ हजार रुपये सांगतात ते बघा. एकदम मोठ्या साईजमध्ये आहे आपण.
आणि कुठून आले होते तुम्ही?
लवगाव लवगाव.
हो, लोहगाववरून आले होते बा. एकच आहे का अजून आहे? तो पण आहे का?
हा.
त्याची काय सांगताय?
ते पण साठ सांग.
साठ. जर विक्री नाही झाली तर घरी घेऊन जाणार आहे का?
हा.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
नव्वद अठ्ठावीस पासष्ट एकाहत्तर सत्तेचाळीस.
ओके, लोहगाव ना?
हां.
तर लोहगाववरून आले होते बा. विक्री नाही झाली तर ते घरी घेऊन जाणार आहे. आणि लोहगावच्या जवळ जर कोण असेल आणि खरेदी करायची असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. पाहू शकाल. ठीक आहे सर, धन्यवाद. बाकीचा माल इकडे पाहू शकाल बघा, गावरानचा छोट्यामध्ये आहे
ते नाही.
आणि मोठे पण आहेत बा. इकडं पण गावरानमध्ये आहे बा, फुल साईज मध्ये.
कोण रे?
दादा खरेदी केला का?
हो, नाही द्यायचं आहे.
ओके
तुमची नाही रोज रोज पाहतो न्यूज, कालची पण पाहिली.
ओके. कुठून आले होते?
इथे चाकण.
चाकणचे. ओके, ठीक आहे.
तुमचा लाईक तुमच्या चॅनलला, तुम्ही चांगली माहिती देता आणि अं, आजचा बाजार कालच्या तुलनेत खूप कमी आहे.
ओके. बा बाजार कसा आहे आजचा? गिराईक कमी आहे आज.
गिराईक कमी आहे ना, लोकांनी घेतली बकरं, परंतु काल अं, माल कमी आणि गिराईक जास्त असल्यामुळं बाजार टाईट झाला आणि आज पण काही स्वस्त नाहीये.
हा, ओके. आज पण रेट आहे.
हा, ते चांगलं चांगलं घेणार घेणाऱ्याला घेण्यासाठी चांगला आहे.
ओके ओके, ठीक आहे सर.
किती बोल रहे भाई?
हा, लो ना भाई.
कुठलं चॅनल आहे तुमचं?
FARM LIFE. ठीक आहे सर, धन्यवाद.
Okay sir. क्या बोल रहे?
तर पाहू शकाल बघा,
चलो दोस्त, कुठं पाहिजे तर.
गावरानमध्ये आहे. आणि इकडं पण आहे बघा, इकडं काळ्या कलरचा बोकड आहे बघा, लय उड्या मारतो.
हा, अरे माते मारणे का माते पे माते पे दिने के रखते लपली है वासा. हा, माते पे दिने तू थे रे वाई, तू कर वाई.
दादा कोणता आहे हा बोकड?
हा गावरान आहे,
विकायला आणलाय का घेतलाय?
विकायला आणलाय.
काय किंमत सांगताय?
चाळीस.
ओके. आणि कुठून आले होते?
आम्ही पाबळ.
पाबळवरनं. मोबाईल नंबर सांग ना तुझा.
हा, नव्याण्णव साठ ऐंशी शहाऐंशी चौऱ्याण्णव.
पाबळवरनं आले होते बा. मोठं कोणता तो बांधलेला? ओके. त्याची काय किंमत सांगताय? चाळीसच. गावरानमधलीच आहे बा. पाबळवरून आले होते. हा, बत्तीसला मागितलेला
बत्तीसला मागणी झाली. भाई अरे मेरे पे चढ़ रहा हूँ.
आहे. इकडनं पण आहे बा, चांगले मोठ्या साईज मध्ये इकडे ठेवलेले आहेत बा प्रकाश भाऊनी.
तेव्हा इकडनं पण अं, मोठे मोठे बोकड बांधून ठेवलेले आहे आणि एकदम अं, सुट्टे नाही का, मोक मोकळे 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 असे आहेत, पाहू शकाल. जेवढ्या मालाची खरेदी झाली ते सुद्धा एका साईडला काढतात आणि हे विक्रीसाठी जे असतात ते सुद्धा बाजूला केलेले आहेत बघा. आणि रेट सेमच होतात ते, जशी वस्तू तशी किंमत होते, पाहू शकाल.
इकडे बी अरे बोल ना मग.
<laughs> तर पाहू शकाल आजचा सुद्धा अशा प्रकारे बाजार आहे आणि आज दर सुद्धा घेणाऱ्यासाठी दर चांगले आहेत आणि माल सुद्धा बऱ्यापैकी आहे, गिराईक थोडं कमी आहे आज. आणि उद्या सुद्धा रेग्युलर बाजार राहणार आहे बकरी ईदचा. तर अं, उद्या बघूया कशा प्रकारे बाजार होतो, पाहू शकाल.